आईसह विवाहित मुलीने राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली ही दुर्दैवी घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली आत्महत्या करणाऱ्या महिलेचे नाव संजय पवार वय राहणार करंजी तालुका करमाळा जिल्हा सोलापूर असे आहे तर विवाहित मुलीचे नाव प्रतीक्षा तुषार पाटील वय तेवीस राहणार सापटणे तालुका माढा जिल्हा सोलापूर असे आहे रत्नमाला पवार यांचे पती संजय पवार हे येथील लिटिल फ्लॉर्स प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत ते दुपारी दोनच्या सुमारास शाळेतून घरी परतले असता सदरची घटना उघडकीस आली असल्याचे निकटवर्ती निकट सांगितले पवार यांचे मूळ गाव करमाळा तालुक्यातील करंजी हे आहे त्यांची मुलगी प्रतीक्षा हिचा विवाह मागील वर्षी झाला होता पवार यांनी रविवारी होणाऱ्या गुढीपाडव्याच्या सणासाठी मुलीला तुळजापूर येथे आणले होते मात्र आई आणि मुलीने गळफास लावून आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली दोघींच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही माहिती मिळताच तुळजापूरचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांनी घटनास्थळ गाठले